तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
वडगावच्या जिल्हा परिषद मराठी शाळेत संविधान दिवस उत्साहात साजरा. भारतीय संविधानाच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी जळगाव जामोद तालुक्यातील वडगावगड जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेत संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने सकाळी 8 वाजता गावातील मुख्य रस्त्यावरून प्रभात फेरी काढण्यात आली. यात विद्यार्थी, शिक्षक आणि गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मानवी साखळीत सहभागी झालेल्या सर्वांनी हातात हात घेऊन संविधानाच्या उद्देशिकेचे संगीतमय पठण केले. आम्ही भारताचे लोक अशा शब्दात उद्देशिकेचे सामुदायिक गायन करताना उपस्थितांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. यावेळी विद्यार्थ्यांच्या निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा इत्यादी उपक्रम राबविण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक विजय अवचार यांनी केले. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संजय वाकोडे, रमेश भिल्लारे, किशोर बोदडे, विठ्ठल वाघमारे, गोपाळ घाटे, नितीन डकले, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शिक्षक वृंद, पालकवर्ग तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता ओम उन्हाळे, वडगाव गड.